राम राम मंडळी, आपण पाहत आहेत मराठी कार्टून युट्यूब चॅनल खेड्याकडे चला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही. कुठेही जाऊ नका, पाहत राहा खेड्याकडे चला.
वा रे वा लघुबा, याला म्हणतं काम, बंगल्याचं काम तर जोरात चालू आहे बेट्या. हा चांगलं जोरात चालू आहे म्हणलं काम, होतं चालू म्हणलं आता काय.
अरे कायच होय शांताराम भाऊ, अरे म्हाताऱ्याच्या नावाचं घरकुल आहे ते आता शिकालं ना बाबा, ते बांधू राहिलो. अरे सहा महिन्यापासून आपदू राहिलो तेव्हा कुठं आता शिक तुम्हाला सांगतो बेसमेंट लेवल झालं बा. हा याच्यातच मी म्हणतो पुरं गेला ना संपून बजेट आपला संपला ना, बजेटच संपला ना आता. आता काय करावं नेमकं पुढं, डोकं काम करून राहिलं मावलं.
काय बेट्या, मी तर एवढ्या दिवसापासून नाव देऊ राहिलो बा. हा दर ग्रामसभेला देतो मी नाव. हा पण मा काय नाव येऊन राहिलं कडे. हा तुम्हाला बजेट जमेला बरोबर तो बरं का. हा पण आता जाऊ दे, आलं तुझं नाव आता घे करून घे लवकरच. मिस्त्री कोणी म्हणायचं तो इकडं? हा कोण मिस्त्री?
शंक्या आप्पा आहे ना आपला, शंक्या आप्पा. हा मग शंक्या आप्पाला दिले ना.
शंक्याप्पा आहे का? शंक्याप्पा म्हणल्यावर मग बरं आहे गड्या भाऊ, गोडाबिडीवरच धक्का मग काय अडचण नाही. हा मला वाटलं गारुडे, काय म्हणलं गारुडे. हा गारुडे म्हणल्यावर ते भलं आहे ना, पितळ पितळ. हा हे बरं आहे भाऊ शंक्याप्पा. हा त्याला एक आपला घोडाबिडीचा कट्टा दिला का मस्त बिडीचा. हा मस्त चालतं काम ते, चल बरं आहे बरं आहे, आपला गरीब लाईक बरं आहे. पुढचं काम कधी चालू करू आला मग आता?
करू ना आता ग्रामसेवक साहेब आले का सरपंचाचा आणि त्यांचं वाला आहे ना फोटो काढणं पडतं नाही तर. हा ते फोटोवर गेला का का मग होतं ते, मग नंतर बजेट पडतं ना खात्यावर. हा मग करावं लागेल चालू ते. आता आपलं बजेट संपलं भाऊ, आता
ग्रामसेवक साहेबांते का? अरे ते येईल ना बाबा गावामध्ये, मारुती मंदिराजवळ पाहिले ना म्या, मला आवाज देत होते ना ते. हा पण मी काय केलो नाही तिकडं, पाणीपट्टी वसूल करू आले ना ते. आपल्याकडे काय बजेट आहे का आता भरायला? आलो मी इकडे निघून आता. जाय वय मग, जाय वय, ही भेटून घे त्यांना.
येईल का? अरे मग असं कधी सांगतो, जाऊन पाहतो मी लगेच बाबा त्यांना आणतो नाही तर सरपंचाला आणि त्यांना आणतो, दोघांचा फोटो काढून घेतो ना मी लगेच उभं राहून. हा ला बरं तिचा लगेच आहे ना फोटो काढून घेतो. हा म्हणजे लवकर बजेट भेटेल ना भो. हा लगेच बांधून घेतो गरमी.
बरं बरं जाय मग तू. अय ते शंक्याप्पा आला का मला तेवढं सांग बरं करे. हा ते मायवाली मोरी बांधायची मला. हा मला तेवढं सांग बरं नक्की नक्की सांगायचं मला तू. हा नक्की सांगत जाय.
बरं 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 सांगतो मी तुला आल्यावर मिस्त्री. हा मिस्त्री आल्यावर सांगतो त्याला मोरी बांधल तू. राम राम हो राऊत मास्तर.
राम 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 राम. का लोखंडे, काय चालू आहे बाबा?
अरे घरकुल आलं ना आपलं वालं मंजूर होऊन, बेसमेंट लेवल झालं काम आता. हा ते फोटो काढायचा आहे ना आपल्याला, ग्रामसेवक साहेबान ते आहे का तिकडं? हा इकडून आले तुम्ही, इकडे दिसले का तुम्हाला ते? हा सरपंच साहेबान ते.
या इथं होते ना आता, सोपानरावच्या घराजवळ होते बा आता. जाय मग ये घेऊन वय. हा असते तिथेच असते ना आता. अरे ग्रामसेवक आणि सरपंच ते साऱ्या गावात घरपट्टी आणि पाणीपट्टी वसूल करत हिंडू राहिले गाड्या भाऊ, अजून गेलेच नाही बरं काही. आले इकडून यायच्या मागं दिसतंय. चला गाड्या आता आपण पहिलं वावरतच सटको आता. हा येऊ नंतर संध्याकाळी. चला आता चला निघू पहिलं. अ सरम पाटील, अरे तुम्हाला आवाज देत होते ना, सरपंच आवाज देत होते. हा हा येतो म्हणा त्यांना, म्हणा काम आहे माय मग, अर्जंट काम आहे माय मग म्हणा, मी नंतर भेटतो म्हणा. चला देशपांडे द्या बरं. हा सदतीसशे रुपये तुमची पाणीपट्टी आणि घरपट्टी, चला द्या लवकर. अरे बापले सदतीसशे रुपये लगे. अरे बाबो लई झाली ती पाणीपट्टी घरपट्टी लईच झाली गडे भाऊ.
मी काय म्हणतो तुम्हाला गोरे पाहुणे, मी काय म्हणतो ऐका तुम्ही. तुमच्या ते बाबाच्या नावावर आहे अजून तुमचं घर म्हणलं, ते तुमच्या नावावर घ्या ना करून तुम्ही आता. हा, ती पाणीपट्टी घरपट्टी भरून द्या तुम्ही आणि घ्या ना नावावर करून घ्या ना तुमचे ते. हा, वारस कारवाई करून घ्या ना ती.
हो गाडचं ते बी राहिलं ना अजून म्हाताऱ्याच्याच नावावर आहे ना माझ्यावाल्या. अ, माझ्या नावावर करून घेतो मी ते आता, आहे का नाही? हा हा बरं बरं चालेल चालेल चला लगेच येतो मी ऑफिसला येतो लगेच, घरी जातो मी आता. अ, न- लगेच येतो पैसे घेऊन, मी पैसे घेऊन लगेच येतो.
सारं गाव पाहिलं ना मी आणि इकडे सरपंच आणि ते. आ, चला चला भेटून गेलो लवकर त्यांना आता.
काय रे बोला खुबा, काय म्हणतो?
अरे बस साहेब, ते आपल्याला घरकुलाचा हप्ता हप्ता आला नाही ना आपल्याला, तेवढं घ्या ना, ते फोटो बिटो काढून घ्या ना म्हणलं. हा, ते आपल्याला काम सुरू करायचं ना पुढचं काम आता मग.
अरे हा घरकुलावाले दिसते वाटतं तुम्ही. बरं बरं चालन चालन. हा ते बी सरपंच चला बरं, यांचा बी एक फोटो घ्यावा लागणार आपल्याला, चला बरं.
तिला बरं ती म्हातारी ना, हा म्हातारी आण ना तू. म्हातारी आहे का म्हणलं घरी? हा, का तिकडे जायला होती कुठं वांग्यासाठीला जायला होती ना? हा, पटंग कडोरी गावाला जायला होती ना.
नाही आली मग तरी घरी आलेली आहे. हा चला तुम्ही, चला घरी चला तुम्ही. हा मी लगेच ना लगेच आणतो म्हातारीला बोलून, चला.
ते सांगितलं ना त्याला सगळं व्यवस्थित.
ती काय अडचण नाही, आपला माणूस आहे तो, सांगेल मी त्याला सगळं. चला.
काय आता ग्रामसेवक साहेब सरपंच ते आले तिकडं फोटो काढायचे, म्हातारी इथे येऊन बसला कार्यक्रमाला आता. अ अण्णा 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 इकडे या ना तुम्ही, इकडे या लवकर.
काय म्हणतो रे? हा दमणे गाणं का तुला? हा इथं राम मंदिराचा मुद्दा चालू आहे ना.
अहो अण्णा ग्रामसेवक साहेब ते येले ना, ते आपल्याला फोटो काढायचा ना घरकुलाचा, चला लवकर.
बरं बरं असं म्हणतो का? ये राम मंदिराच्या कलशाची पूजा चालू होती ना, त्याच्यामुळे थांबलो तुम्ही. हा बरं बरं चाल.
आता प्रभू रामाला घर भेटलं आणि आपल्याला बी घर भेटलं. जय श्रीराम, जय हनुमान. चला.
आता बाई साहेब देऊन टाका ना लवकर पैसे, घराचं काम लवकर होऊन जाईल ना मग आता या आमच्या.
तसं नसतं ना आजीबाई, त्याला काही नियम आहे का नाही? मग तुम्ही घर बांधलं का नाही बांधलं ते वर दाखवावं लागतं ना आपल्याला. आता हे बेसमेंट लेवल झालं, तुम्हाला एक टप्पा पहिला भेटला का नाही पैशाचा? आता हे टप्पा म्हणजे हा फोटो पाठवला का आपण, का मग तुम्हाला अजून निधी भेटन पुढचा, म्हणजे मग नंतर पुढचं बांधकाम सुरू करा तुम्ही लगेच.
हा ना बाई, सहा महिन्यापासून पोरग हेलपट्टे मारू आलं ना. हा सरकारी कामान सहा महिने थांब, द्या बाई लवकर फोटो बिटो काढून घ्या आणि द्या लवकर पैसे आम्हाला.
का आपाजी लय वेळ केला म्हणलं?
अहो सरपंच, आता बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या मंदिराचं उद्घाटन होणार आहे भव्य दिव्य असं. हा त्याच्यामुळं आम्ही ना तिथं धार्मिक कार्यक्रम चालू होता, सामूहिक हनुमान चालीसा पठण चालू होतं. हा होतो तिथं बसलेलो होतो मग मी.
लोखंडे एक फोटो घ्या बरं चांगला आपला. हा मस्त व्या, सगळं व्यवस्थित यायला पाहिजे. जिओ टॅग वगैरे मध्ये घ्या आणि ते लोकेशन चालू करा तुमच्या फोनचं. हा
काय झालं, बॅलन्स नाही काय बाबा? चेक करून पाय बॅलन्स आहे काय.
ए शामराव, एक फोटो काढ रे एवढा.
गरज पडल्यावर माझ्याकडेच येते ते. हा, पण माझ्यावर भरोसा नाही त्यांचावाला. हा, सरगावर भरोसा नाही त्यांचावाला, माझ्यावर भरोसा नाही त्यांचावाला.
आता काय पंचायती करू नये, गपचित गोडीमध्ये फोटो काढून घ्यावा आपण, आहे का नाही? अरे बरं बरं काढ बरं भाऊ, काढ तेवढा फोटो. हे मावाल्या फोनला बॅलन्स नाही, काढ बरं.
बस झालं वाटतं काम आता. हा मंडळी, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद म्हणलं. कुठे जाऊ नका, पाहत राहा असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ. खेड्याकडे चला. हो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही म्हणलं. धन्यवाद.